श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे कालाष्टमी. कालभैरवनाथांसाठी ही कालाष्टमी समर्पित असते. कालभैरवनाथ जे असतात तर ते भगवान शिवशंकरांचेच एक उग्र स्वरूप मानले जातात. तर या कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. बघा, आपले मुलं लहान असू द्या, कितीही लहान मुलगा असू द्या तुमचा, तर त्या मुलांवरनं मुलींवरनं आपल्याला एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, तरीही तुम्ही सर्वांनी जर हा उपाय केला तर आपल्या मुलांच्या जीवनातील जे काही विघ्न आहे तर ते दूर होऊन मुलांचे रक्षण होईल व अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची प्रगती होईल. मुलं खूप अभ्यास करतात, त्यांना त्यांच्या यशाचं फळ मिळत नाही, तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. मुलगा कितीही लहान असला, कितीही मोठा असला तरीही चालेल, अगदी त्याचं लग्न जरी झालेलं असलं तरीही आपल्याला हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. कालाष्टमी ही भगवान शिवशंकरांच्याच कालभैरवनाथाची पूजा करण्याचा दिवस असतो. या दिवशी आपण आजूबाजूला जर तुमच्या कुठे कालभैरवनाथांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन आवर्जून दर्शन घ्यावं, किंवा मग दर्शनाला तुमच्या आजूबाजूला नाही आहे कालभैरवनाथांचं मंदिर तर भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊनसुद्धा तुम्ही तिथे दर्शन घेऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला बेलाच्या पानांचा उपाय करायचा आहे. अजून भरपूर असे काही उपाय करायचे आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी व्हिडिओद्वारे तुम्हाला दिलेली आहे, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून बघून घ्या. आपल्या मुलांच्या अवतीभोवती असणारे सर्व विघ्न आणि सर्व जे काही त्यांचे दोष आहेत तर ते दोष दूर होण्यासाठी आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी, मग ते त्यांचं शिक्षण असू द्या, त्यांची नोकरी असू द्या, त्यांचा व्यापार असू द्या, व्यवसाय असू द्या, तर त्यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तो तो करायचा आहे. आता उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती घेऊया. पण त्या अगोदर बघा, तुम्हाला उद्या काही महत्त्वाची कामं घरामध्ये करायची आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, आपण ज्यावेळेस आपली फरशी उद्या क्लीन करणार आहोत तर त्यावेळेस त्या पाण्यामध्ये तुम्हाला गोमूत्र, हळद, मीठ टाकून तुम्हाला फरशी क्लीन करायची आहे. आता उद्या गुरुवार आहे तर त्यामुळे शक्यतो करून आपण फरशी पुसत नाही, पण जर तुम्ही हे मानत नसाल, तुम्ही पुसतच असाल फरशी, तर त्यावेळेस तुम्ही ते जे पाणी आहे तर त्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून तुम्ही फरशी क्लीन करा. आपल्या मुख्य दरवाजा क्लीन करून घ्या व्यवस्थित, जी काही धूळ, जळे, जळमाटे असतात तर ते सर्व तुम्हाला उद्या काढून घ्यायचे आहेत. आता उपाय काय करायचा आहे तर ते बघूया. या उपायासाठी तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळ्या मोहरीचं उद्या खूप महत्त्व आहे, तर त्यामुळेच तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. मुलांना बसवायचं आहे, मुलांना मुलांचा चेहरा पूर्वेकडे होईल, तुमचा पश्चिमेकडे होईल अशा पद्धतीने बसवा. फक्त कोणत्याही दिशेला बसवलं तरी चालेल, फक्त मुलांचा चेहरा दक्षिणेकडे झाला नाही पाहिजे याची काळजी घेऊन मुलांना आपल्याला बसवायचं आहे किंवा आपलासुद्धा चेहरा दक्षिणेकडे झाला नाही पाहिजे. त्यामुळेच सांगितलं की पूर्वेला बसवा किंवा पश्चिमेला बसवा, म्हणजे तुमचा पश्चिमेला होईल किंवा पूर्वेला होईल. अशा पद्धतीने मुलांना बसवल्यानंतर ही जी पिवळी मोहरी आहे तर ती तुम्हाला तुमच्या मुलांवरनं उतरवून टाकायची आहे. उतरवून टाकल्यानंतर तुम्हाला ती पिवळी मोहरी एखाद्या झाडाखाली वगैरे टाकून द्यायची आहे किंवा निर्माल्यात टाकून दिली किंवा डायरेक्टली कचऱ्यामध्ये जरी टाकून दिली तरी चालेल, काही हर हरकत नाही. आता दोन मुलं असतील तर काय करायचं आहे, दोघांसाठी सेपरेट सेपरेट पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी नसेल तर काय करावं, काळी मोहरी असते घरामध्ये जी भाजीसाठी आपण वापरतो तर ती घेतली तरीही चालेल किंवा मग किराणा मालाच्या दुकानामध्ये जर तुम्ही गेला तर तिथे आपल्याला पिवळी मोहरी मिळून जाते, तर ती पिवळी मोहरी तुम्ही आणून ठेवायची. प आपल्याला भरपूर कामामध्ये पिवळी मोहरी ही उपयोगामध्ये येत असते, भरपूर उपायासाठी पिवळी मोहरी ही खूप आवश्यक असते. तर अशा पद्धतीने मुलामुलींसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. नक्की आवर्जून करून बघा. नक्की जीवनातील जे काय आता प्रत्येकाला वाटतं ना की माझ्या मुलांच्या जीवनात कधीच विघ्न येऊ नये, तर आपल्याला माहीत नसतं आता कधी विघ्न येणार आहे, पण ते दूर ठेवावे यासाठी आपण प्रयत्न तर करू शकतो. तर त्यासाठी त्यांचं मुलांचं मुलींचं रक्षण होण्यासाठी, त्यांचं संरक्षण होण्यासाठी, त्यांचे विघ्न दूर होण्यासाठी आपण हा जो एक उपाय आहे तो तो करत आहोत. तर नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की अनुभव येईल की जीवनातील सर्व मुलांचे दोष दूर झालेले असेल, नजर दोष असू द्या किंवा त्यांच्यावरती असणारे जे कोणते वा वाईट बाधा असू द्या, करणी बाधा असू द्या, तर ते सर्व दूर झालेले असेल तर नक्की हा उपाय करून बघा, नक्की फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.